आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तयार झाली, याच्याबद्दल आम्ही कधी त्याच्या नाकारलं नाही. पक्ष ही एक लोकतांत्रिक आणि लोकशाहीची प्रक्रिया आहे. पक्ष एखादा राजकीय पक्ष ही घटनात्मक तरतुदीने लोकशाही मार्गाने तयार होतो आणि म्हणून करता निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षाच्या दर 3 वर्षांनी निवडणुका होत असतात. जर पक्ष ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असती तर त्याला निवडणुका घ्यायची पक्षांतर्गत लोकशाहीची आवश्यकता भासली नसती. पक्षाच्या एकूण सर्व आमदार असतील, पक्षाच्या बहुतांश सर्व पदाधिकारी आमदारांचं मत ज्या वेळेला एकत्रित होतं त्यावेळेला पक्षाच्या अध्यक्षांनी सर्वांचं सामूहिक व मत विचारात घेऊन तसा निर्णय घ्यायचा असतो. अजितदादांना तिकीट कुणी दिलं तर पवार साहेबांनीच दिलं, सुप्रियाताईला तिकीट कुणी दिलं तर पवार साहेबांनीच दिलं, तटकरे साहेबाला कुणी तिकीट दिलं तर तेही पवार साहेबांनी दिलं. अरे सगळे जेवढे आत्ताचे आमदार आहेत त्या सगळ्यांनाच तिकीट जे आहे ते पवार साहेबांनी दिलं. एवढंच नव्हे तर पवार साहेबांनीच या सर्वांना घडवलं. बरं, पवार साहेबांनी या सर्वांना घडवलं, त्यांनी देखील आपापल्या परीनं पवार साहेबांच्या विश्वासाला पात्र राहत संबंध महाराष्ट्रामध्ये काम केलं, म्हणून पवार साहेबांचं सुद्धा नेतृत्व मोठं झालं. पवार साहेबांमुळे जसं हे सगळेजण मोठे झाले हे मान्यच केलं पाहिजे, त्याचबरोबर ह्या सगळ्यांच्या कष्टाच्या जीवावर पवार साहेब सुद्धा मोठे झाले हे देखील स्वीकारलं पाहिजे. एवढंच मला सांगा. संधी दिलं नाही असं कधीही म्हणाल नाही. अजितदादाच्या मुंबईमधल्या ज्या पहिलं भाषण जे MIT मध्ये झालं, आम्ही वेगळा निर्णय घेतल्यानंतरचं, त्याच्यामध्ये पवार साहेबांनी ही संधी दिली हे सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे. प्रफुल्लभाई पटेलांसकट सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. पवार साहेबांनी दिलेल्या संधीबद्दल कोणीही नाकारलेलं नाही. वयाचा मुद्दा, माझे वडील ज्या वेळेला 80 वर्षाचे होतात त्यावेळेला मी मुलगा म्हणून मला वाटतं ना की आता वय झालंय वडिलांचं, त्यांनी जरा आराम केला पाहिजे, दगदग कमी केली पाहिजे, आजारपणात तर आणखी काळजी घेतली पाहिजे. आपुलकीपोटी बोललेल्या विषयाला तुम्ही वयाचा संदर्भ कसा जोडू शकता? आपल्या स्वतःच्या आईबद्दल, आपल्या वडिलाबद्दल आपण तशा पद्धतीने विचार करत नाही का? त्याच पद्धतीनं अजितदादांचा विचार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने मांडणी करताय की वय झालं म्हणून आता घराच्या बाहेर काढलं, या अशा पद्धतीने जी मांडणी केली जाते ती अत्यंत चुकीची आहे. कुणी कुणाला घराच्या बाहेर काढलेलं नाही आणि काढणारही नाही. कुणाचं प्रेम देखील कमी झालेलं नाही.